मित्रांनो, IPL 2024 स्पर्धेत 38वा सामना मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात खेळला गेला. राजस्थान रॉयल्सने मुंबई इंडियन्सला 9 विकेटने पराभूत केले. मित्रांनो, IPLच्या 17व्या पर्वात युजवेंद्र चहलने मोठा कारनामा केला आहे. जयपूरच्या सवाई मानसिंग स्टेडियममध्ये खेळल्या गेलेल्या सामन्यात युजवेंद्र चहलच्या नावावर एक मोठा विक्रम नोंदवला गेला आहे. कोणता आहे तो विक्रम, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, युजवेंद्र चहल IPLमधील सर्वात यशस्वी गोलंदाज ठरला आहे. IPLमध्ये 200 विकेट्स घेणारा युजवेंद्र चहल हा पहिला गोलंदाज ठरला आहे. आतापर्यंत अशी कामगिरी कोणीही केलेली नाही. IPL 2013पासून युजवेंद्र चहल खेळत आहे. त्याने आतापर्यंत 153 सामने खेळले असून त्यात त्याने मोहम्मद नबीची विकेट घेताच 200 विकेटचा टप्पा पूर्ण केला आहे. युजवेंद्र IPLच्या या पर्वात देखील चमकदार कामगिरी करत आहे. आतापर्यंत त्याने 8 सामने खेळले असून त्यात त्याने 13 विकेट घेतले आहे. मित्रांनो, IPLमध्ये युजवेंद्र चहलने 200 विकेट पूर्ण केले आहेत. त्या खालोखाल ड्वेन ब्रावोने 183 विकेट, पियुष चावलाने 181, भुवनेश्वर कुमारने 174 तर अमित मिश्राने 173 विकेट घेतले आहेत.